नमस्कार मित्रांनो, चला पैसा येऊ द्या या तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज जे कोणी पहिल्यांदा आपल्या चॅनलवर आलेले आहेत त्यांना एक विनंती आहे की प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि मित्रांना शेअर करा. या चॅनलच्या माध्यमातून आपण loan, investment, insurance, SIP, mutual funds, त्याच्यानंतर पैसे कमवण्याचे ऑनलाईन आणि ऑफलाईन मार्ग या संदर्भात मराठीमध्ये छोटे छोटे व्हिडिओ आपण बनवत असतो. हे व्हिडिओ तुमच्या कामाचे असतात. जर तुम्ही आज पहिल्यांदाच आपल्या चॅनलवर आले असाल तर प्लीज पाठीमागचे व्हिडिओ पण एकदा बघून घ्या. आज आपण अशीच एका एका साध्या माणसाची सत्यकथा घेऊन आलेलो आहे. सरकारी योजनेत दिवसाला 66 रुपये गुंतवून सुनील नावाच्या एका व्यक्तीनं 7 लाख रुपये कसे कमवले याची माहिती आज, याची आपण कथा आज आपण तुम्हाला मी ऐकवणार आहे. ही एक सत्यकथा आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमच्या कामाचा आहे. प्लीज व्हिडिओमध्ये स्किप करू नका, त्यामुळे तुम्हाला समजणार नाही. व्हिडिओला सुरू करूया. सरकारी स्कीम म्हणजे आपल्याला नेहमी असं वाटत असतं की एक कंटाळवाणं आणि नेहमी असं वाटतं की सरकारी स्कीम म्हणजे कंटाळवाणं आहे. तुम्हाला पण असं वाटतं का? पण ही स्कीम एखाद्या कुटुंबाचा आधार ठरली तर? चला ऐकूया एक साधी पण जबरदस्त कथा, सुनीलची इन्व्हेस्टमेंट सफर. सुनील MIDC मधील कंपनीमध्ये एक कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर काम करणारा एक छोटासा कामगार. महिन्याला पगार जेमतेम 15,000 रुपये. आणि भविष्यातील नेहमीप्रमाणे त्याच्या काळजी नेहमी ज्या बाकीच्या कामगारांच्या असतात तशा पण याच्या डोक्यात नेहमीच 15,000त कसं भागवायचं आणि फ्युचरमध्ये पैसे किती उरणार ह्या सगळ्या काळजी नेहमी त्याच्या डोक्यात असणार. घरी लग्न झालेलं असल्यामुळे घरी रोज त्याला बायको विचारते की आपलं या 15,000मध्येच भागत नाही तर आपल्या मुलांच्या भविष्यासाठी तुम्ही काही इन्व्हेस्टमेंट वगैरे करणार आहात का, काही केलंय का? सुनीलला ज्यावेळी बायको असं विचारते त्यावेळी नेहमी त्याला टेन्शन येऊन जातं. एक दिवशी काय होतं, नेहमीप्रमाणे ज्यावेळी त्याचा पगार होत असतो तेव्हा त्याला बँकेत जाऊन पगार काढायचा असतो. नेहमीप्रमाणे तो बँकेत जातो आणि पगार काढायच्या एक स्लिप घेतो, तिथे विड्रॉल स्लिप. विड्रॉल स्लिप घेतो आणि त्याला आता ती माहिती भरत असतो. त्याचवेळी त्याच्या आयुष्यात एक चमत्कार घडतो. पैसे काढायची स्लिप, ज्याला आपण विड्रॉल स्लिप म्हणतो, त्यासाठी ते भरण्यासाठी त्याच्याकडे पेन नसतो. तर जवळ एक माणूस बसलेला असतो आणि त्या जवळच्या माणसाला तो पेन मागतो. तो जवळचा जो माणूस आहे तो एक प्रकारचा फॉर्म भरत असतो, पैसे भरण्याचाच फॉर्म असतो तो, पण तो एक पैसे भरण्याचा फॉर्म भरत असतो. पण सुनीलला हे लक्ष, तो बघतो उत्सुकतेपोटी की हा माणूस कसला तरी फॉर्म भरतोय. मग ते फॉर्म कशाचा आहे हे त्याला उत्सुकतेने विचारायचं असतं. मग तो सुनील सांगतो, मग तो माणूस सांगतो सुनीलला की दादा, हे PPF investment स्कीममध्ये पैसे भरायचा फॉर्म आहे. PPF investment scheme हा शब्द सुनीलसाठी एक नवीन शब्द असतो की असं पण काहीतरी असतं. मग सुनील त्या माणसाला थोडंसं डिटेल अजून विचारतं, तर तो माणूस सांगतो की मी 15 वर्षापूर्वी हे PPF account सुरू केलं, आज ते लाखोमध्ये पैसे झालेले आहेत.
जसं त्याला समजतं की हे स्कीम आहे आणि गव्हर्नमेंटची स्कीम आहे आणि त्याच्यामध्ये पैसे लाखोमध्ये होतात, मग सुनील त्या माणसाच्या मागेच लागतो आणि सांगतो, दादा मला तुम्ही त्या स्कीमची सगळी माहिती सांगा. मग त्या माणसाकडून काय करतो सुनील, सगळी PPF स्कीमची सगळी माहिती समजून घेतो. समजून घेतल्यानंतर मग सुनील ठरवतो की बस आजच आपण PPF account बँकेमध्ये सुरू करायचं आणि त्याच दिवसापासून तो दर महिन्याला 2000 रुपये टाकायला सुरुवात करतो. 2000 रुपये भागिले 30 जर केलं तर दिवसाला 66 रुपये ही इन्व्हेस्टमेंट झाली आणि 15,000 रुपये पगार असतो, त्यामुळे त्याला 2000 रुपये टाकायला त्यातल्या त्यात त्याला जमू शकतो. असं काही नाही की तुम्ही 2000च टाकायला पाहिजे, पण त्याला 2000 टाकायला सुरुवात करतो आणि आज त्याला 15 वर्ष झालेले आहेत. आज दरमहा तो 2000 रुपये टाकत आलेला आहे. गेली 2000 रुपये दर महिन्याला असे 15 वर्ष टाकतो, म्हणजे 2000 गुणिले 12 गुणिले 15 हे जर बघितलं तर 3.6 लाख, 3,60,000 रुपये त्यानं आतापर्यंत त्या स्कीममध्ये पैसे टाकले. आणि सरकारनं जो काही व्याजदर दिलेला आहे त्या PPF स्कीमसाठी, सगळ्यात जास्त व्याजदर सरकार आज त्या PPF स्कीमसाठी देतं आणि त्याच्यामुळे आज त्याचे 7 लाख रुपयेपेक्षा जास्त पैसे झालेले आहेत. म्हणजे जवळपास डबल होऊन पैसे झालेले आहेत. तिथे व्याजावर व्याज लागतं. आज सुनीलसारख्या माणसाला 3.6 लाख एकाच वेळी इन्व्हेस्ट करणं कुठेही शक्य झालं नसतं, पण दिवसाला 66 रुपये इन्व्हेस्ट करणं सुनीलसारख्या व्यक्तीला, ज्याला 15,000 रुपये सॅलरी आहे, त्या व्यक्तीलाही पॉसिबल असतं. आणि सरकारच्या या आधारामुळं, सरकारच्या या योजनेमुळं आज त्याच्याकडे 7 लाख रुपयेपेक्षा जास्त पैसे आज त्याच्याकडे साठलेले आहेत. तर अतिशय छानपणे सुनीलनं डोकं लावलेलं आहे. त्यामुळं ही स्कीम आणि ही जी कथा आहे तुम्हा सर्वांसाठी एक प्रेरणादायी कथा आहे, ज्यांना सॅलरी कमी असते. PPF म्हणजे फक्त सरकारी खाते नाहीये, हे आहे एक भविष्यातील हमखास सुरक्षितता, टॅक्स सेव्हिंग आणि चांगलं व्याज प्लस गॅरंटी ऑफ गव्हर्नमेंट, एकदम सॉलिड इन्व्हेस्टमेंट आहे. तर मित्रांनो, आज तुम्ही काय ठरवलं, आजपासून थोडी बचत बाजूला काढणार ना आणि ती PPF मध्ये टाकायला सुरुवात करा. 15 वर्षांनी तोच पैसा तुमचं स्वप्न करेल. PPF मध्ये एक लक्षात ठेवा, चक्रवाढ व्याज मिळतं. अशी कुठल्याही स्कीममध्ये चक्रवाढ व्याज मिळत नाही, म्हणजे व्याजावर व्याज देणारी सरकारी स्कीम आहे PPF. PPFचा लॉंग फॉर्म आहे पब्लिक PROVIDENT FUND. प्रत्येक सरकारी बँकेमध्ये तुम्ही PPF 500 रुपये भरून सुरुवात करू शकता आणि दर वर्षाला जास्तीत जास्त 1.5 लाख रुपयेपर्यंत तुम्ही PPF मध्ये टाकू शकता. 1.5 लाखापेक्षाही जास्त टाकू शकता, पण 1.5 लाख रुपये पण टाकू शकता तुम्ही. आणि त्याच्यामध्ये 500 रुपये दर वर्षाला कमीत कमी 500 रुपये तुम्ही टाकू शकता. 500 रुपयेपासून सुरुवात करा आणि 15 वर्षासाठी लॉकिंग पिरियड असतो. त्याच्यानंतर तुम्ही दर 5 वर्षांनी एक्सटेन्शन करू शकता. असं 35 वर्ष तुम्ही PPF काढू शकता. PPF काढण्यासाठी तुम्हाला कुठल्याही इलिजिबिलिटीची गरज नाहीये. तुम्ही ज्या बँकेमध्ये तुमचं खातं आहे तिथंच तुम्ही PPFची चौकशी करा. खूप सोपं आहे PPF account खोलणं. जे लोक जॉब करतायत, जे लोक बिझनेस करतायत त्यांच्यासाठी PPF खूप छान आहे.
ह्याला आपण गाईची उपमा आपण देऊ शकतो. गाईचं दूध पण मिळतं, तूप पण मिळतं, गाईचं शेणही मिळतं. त्यामुळे गाई माता जशी आहे तशी ही PPF माता आहे असं समजून घ्या. ही कथा जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज लाईक करा आणि अशाच आणखी फायनान्स कथा पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा तुम्ही PPF account सुरू केलं आहे का, सुरू केलं नसेल तर काय माहिती पाहिजे असेल तर नक्की PPFमध्ये विचारा. मला तुमच्या सर्व प्रश्नांचे उत्तर द्यायला आवडेल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. धन्यवाद. Thank you. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.